महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
धनगर समाजाचे आराध्य दैवत असलेल्या वीर हुतात्मा शिंग्रोबा मंदिराला आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट देत देवाचं दर्शन घेतलं. बोरघाटाचे जनक म्हणून ओळखले जाणाऱ्या वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचे मंदिर बोरघाटात आहे. या मंदिराला आज सांगोला मतदारसंघाचे आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट देत शिंग्रोबा देवाला नतमस्तक होत दर्शन घेतलं. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील नव्याने बांधण्यात आलेल्या मिसिंग लिंकला वीर हुतात्मा शिंग्रोबा धनगर नाव द्यावं, अशी मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. गेल्या 150 वर्षांपूर्वी इंग्रजांना या घाटमाथ्यावरील बोरघाटात रस्ता दाखवणारे हे शिंग्रोबा धनगर होते. मात्र त्यांना त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी गोळी घालून ठार मारलं. ज्या ठिकाणी शिंग्रोबांना ठार मारलं, तेथे शिंग्रोबाचं स्मरण व्हावं यासाठी तेथे मंदिर बांधलंय. त्यामुळेच मुंबई पुणे आज एकमेकांना जोडले गेलेत. सरकारनं मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील तयार करण्यात आलेल्या मिसिंग लिंकला वीर हुतात्मा शिंग्रोबा धनगर नाव द्यावं, जेणेकरून भाविक भक्त पर्यटकांना वीर हुतात्मा शिंग्रोबाचं स्मरण होऊन येथील धनगर समाजाला न्याय द्यावा, अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे. तर आमदार देशमुख यांनी परिसरातील धनगर बांधवांची विचारपूस करून अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी युवा नेते दत्ताभाऊ शेडगे, सामाजिक कार्यकर्ते नितीन कराडे, विष्णू देशमुख आदींसह अनेक समाज बांधव उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.